नमस्कार विद्यार्थी मित्र, SP coaching क्लासेसच्या युट्यूब चॅनेलवरती मी प्रदीप सर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की आपल्याला उद्याचा जो 5 मार्चचा आपला पेपर आहे, या 5 मार्चच्या पेपरमध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क्स म्हणजे 40 पैकी 40 मार्क या अल्जेब्राच्या मॅथच्या पेपरमध्ये जे अल्जेब्राचा जो आपला पेपर आहे त्या अल्जेब्रामध्ये आपल्याला 40 पैकी 40 मार्क कसं घ्यायचे आहेत, किंवा ज्या 40 पैकी 40 मार्क जर आपल्याला जर घ्यायचे असतील तर ज्या चुका आपण करायच्या करतो त्या चुका आपल्याला टाळाव्या लागतील. मग आपण नेमकं कोणत्या कोणत्या चुका करतोय, या चुका या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि सर्वांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे, आपल्या मित्रांना शेअर करायचा आहे आणि एक रिक्वेस्ट या ठिकाणी करतोय, जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. ठीक आहे, चलो आता बघा या व्हिडिओमध्ये मी तुमच्या ज्या चुका तुम्ही करताय त्या चुका तुम्हाला करायच्या नाहीत आणि मी त्या ज्या तुम्ही चुका करताय त्या चुका मी या ठिकाणी दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तेव्हाच तुम्हाला आउट ऑफ मार्क्स या ठिकाणी मिळतील. बघा लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण चुका करतो, ज्या ज्या चुका आपण करतोय ना बेटा, याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, आपला जो पेपर पॅटर्न आहे त्या पेपर पॅटर्नकडे मी तुला घेऊन जातो. या पेपर पॅटर्न मध्ये बघ काय आहे, जो तुमच्या या पेपर पॅटर्न मध्ये काय आहे, क्वेश्चन नंबर 1 आहे, त्याच्यामध्ये ए असतं, बरोबर आहे. हा कोणता क्वेश्चन असतो रे बेटा, आपला एमसीक्यू चा क्वेश्चन असतो, बरोबर आहे ना. एमसीक्यू किती मार्काचा असतोय, 4 मार्काचा असतोय. ठीक आहे, आता या 4 मार्काचा क्वेश्चन मध्ये आपण काय करतो रे, आता जर पहिल्याचं उत्तर समजा ऑप्शन नंबर ए आहे तर आणि ह्याचं समजा 5 आन्सर आहे, आलं लक्षात. ठीक आहे, तर आपण काय लिहितोय, हे फक्त ए लिहित नाही, आपण काय करतो, फक्त 5 लिहितो आणि रिकाम होऊन जातो, आलं लक्षात. ठीक आहे, किंवा दुसऱ्याचा आन्सर समजा 10 आहे तर 10 लिहितो, तिसऱ्याचा आन्सर समजा x square plus 2x plus 5 आहे तर असंही आपण लिहून मोकळं होतो, आलं लक्षात. परंतु याला मार्क्स मिळतील का? अजिबात नाही, याला मार्क्स मिळणार नाहीत. आलं लक्षात? का मिळणार नाहीत? कारण आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये आणि आपले जे एक्झामिनर असतात, आलं लक्षात, जे काही आपलं बोर्ड आहे ते बोर्ड आपल्याला स्पष्ट सांगतं की बाबा या क्वेश्चन मध्ये जो क्वेश्चन नंबर 1 ए आहे यामध्ये जर पहिला क्वेश्चन 1 ए आहे त्याच्यामध्ये तुला अल्फाबेट मध्येच त्याचं उत्तर लिहायचंय, अल्फाबेटच लिहायचंय, तेव्हाच तुम्हाला मार्क्स मिळतील. मग अल्फाबेट कसे लिहायचे? मग जो क्वेश्चन नंबर 1 चा आन्सर समजा बी आहे तर इथं बी लिहायचं. आलं लक्षात? ह्याच्या पुढे ह्याची व्हॅल्यू तुम्ही 5 लिहिला जमेल, काही हरकत नाही, पण हे अल्फाबेट तुमचं आलं पाहिजे तेव्हाच तुमचं उत्तर ते काय येणार आहे, बरोबर येणार आहे. ओके, जर दुसऱ्याचं उत्तर सी आहे तर सी लिहा, आलं लक्षात. तिसऱ्याचं उत्तर डी आहे तर डी लिहा, चौथ्याचं उत्तर परत बी आहे तर बी लिहा, चालेल, आलं लक्षात. ठीक आहे, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही करायचं नाही. आता सगळ्यात महत्वाचा राहिला प्रश्न आपल्याला जे टाइम मॅनेजमेंट आहे 2 तासाचं, त्या 2 तासाचं टाइम मॅनेजमेंट आपण कसं केलं पाहिजे, त्या 2 तास पेपर सोडवत असताना आपण नेमकं टाइम मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, कुठल्या क्वेश्चनला किती वेळ दिला पाहिजे आणि कुठला क्वेश्चन किती वेळामध्ये आपण सोडवला पाहिजे, ते देखील महत्वाचं आहे. तेही आपण क्वेश्चन पेपर पॅटर्न पाहत पाहत आपण पाहणार आहेत. मग त्याच्यामध्ये लेख लक्षात ठेवा, जो तुमचा क्वेश्चन नंबर 1A आहे, आता ह्याच्यामध्ये फक्त किती एमसीक्यू आहेत बेटा? 4च एमसीक्यू आहेत. आलं लक्षात? साधे साधे क्वेश्चन्स राहतात आणि पडला तर एखादं थोडंसं टफ पडू शकतं एखादं, पण 3 सोपे असतात. आलं लक्षात? मग जर एक जर अवघड जर क्वेश्चन जर पडला, आलं लक्षात, किंवा सगळेच क्वेश्चन आपल्याला जर सोपे जर आले तर मला सांग हे ए बी सी डी लिहायला किती वेळ लागतं रे? आलं लक्षात? ह्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर एक लक्षात घे, आता बघ दुसरा पाहिल्यानंतर आपण त्याच्याकडे येऊया. बघ जो तुझा ह्याच्यातला बी नंबरचा क्वेश्चन आहे, ह्याच्यातला जो तुझा बी आहे ना, या बी मध्ये बघ काय सांगितलंय, हे बघ या साईडला लिहितोय. हा जो बी क्वेश्चन आहे तुझा, या बी मध्ये काय असतं? Solve the following sub question म्हणून असतं. किती मार्कासाठी असतं बेटा? परत 4 मार्कासाठी असतं, बरोबर आहे. आता 4 मार्कासाठी हे कंपल्सरी किती क्वेश्चन देतात? 4च क्वेश्चन, कंपल्सरी क्वेश्चन आहे. मग कंपल्सरी क्वेश्चन म्हटल्यानंतर सर्व क्वेश्चन आपल्याला काय करावे लागतील? सोडवावे लागतील. मग सर्व क्वेश्चन सोडवत असताना याच्यामध्ये आपण काय करतो माहिती आहे का? याच्यामध्ये जर समजा तुम्हाला विचारलंय, एखादं क्वाड्रेटिक इक्वेशन दिलंय आणि त्या क्वाड्रेटिक इक्वेशन मध्ये ए बी आणि सी ची किंमत जर तुम्हाला जर विचारली असेल तर तुम्ही काय करता माहिती आहे का? फक्त ए बरोबर 5 आहे, बी बरोबर 10 आहे, सी बरोबर -5 आहे असं टाकून रिकामे होता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर असं लिहिलात तर फक्त अर्धा मार्क पडेल. जर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स जर घ्यायचे असतील तर काय करावं लागेल माहितीये का? आउट ऑफ मार्क्स घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? कमीत कमी या क्वेश्चनचं आन्सर आपल्याला कमीत कमी 2 स्टेप मध्ये लिहावं लागेल. काय करावं लागेल? 2 स्टेप मध्ये आपल्याला काय करावं लागेल? लिहावं लागेल. कमीत कमी 2 स्टेप, कमीत कमी 2 स्टेप आपल्याला याचं लिहावे लागतील. आलं लक्षात? तेव्हाच आपलं उत्तर ते जेव्हाच आपल्याला 1 मार्क्स पडतील, नसेल तर अर्धा मार्क पडेल. भले तो राऊंड वगैरे 1 मार्क्स होतो तो भाग वेगळा, परंतु आपल्याला कमीत कमी 2 स्टेप आपल्याला लिहिणं कंपल्सरीच आहे. आणि असा कुठलाच क्वेश्चन नाही ज्याच्या 2 स्टेप होत नाहीत, प्रत्येकाच्या 2 स्टेप होतात. आलं लक्षात? ठीक आहे, तेवढं आपल्याला लिहायचंय. आता सगळ्यात महत्वाचा ज्यामध्ये पोरं हमखास चुका करतात, आलं लक्षात? ठीक आहे, ओके. रस्त्यानं फिरत असताना तिथं चुका करणार नाहीत, किंवा एखाद्या सुंदर मुलीकडे पाहायचं असेल तर तिथं चुका करणार नाहीत, बरोबर निशाण लावून पाहतील. परंतु ही क्वेश्चन सोडवत असताना बरोबर चुका करतात. आलं लक्षात? त्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. तर आपण काय चुका करतो बेटा? जो क्वेश्चन नंबर 2A आहे तुमचा, कोणता क्वेश्चन नंबर 2A? कुठला क्वेश्चन आहे? ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे. कोणता क्वेश्चन आहे? ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे. याच्यामध्ये काय केलं जातं? जी ऍक्टिव्हिटी तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये येणार आहे, जी ऍक्टिव्हिटी तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये येणार आहे, ती ऍक्टिव्हिटी जशा तसं तुम्हाला तुमच्या उत्तरपत्रिकेवरती आधी ड्रॉ करून घ्यायची. ती ऍक्टिव्हिटी तुमच्या उत्तरपत्रिकेवरती जशा तसं आखून घ्यायची. आणि ती ऍक्टिव्हिटी आखल्यानंतर जिथं जिथं असे बॉक्स असतात बघा, आलं लक्षात? अशी कुठंतरी किती असणार? 4 बॉक्स असणार. आलं लक्षात? 2A मध्ये 4च बॉक्स असतात. एक बॉक्स अर्ध्या मार्कासाठी, एक बॉक्स अर्ध्या मार्कासाठी, हा बॉक्स अर्धा, हा बॉक्स अर्धा, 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 2. आलं लक्षात? ठीक आहे. असे जे बॉक्स आहेत या प्रत्येक बॉक्सला अर्धा अर्धा मार्क्स त्या ठिकाणी दिले जातात. काही जणांना सवय असते त्या ठिकाणी आणि हे टॉपर पोरच चुका करतात. आलं लक्षात? काय करतात, एखादं समजा 2 उत्तर आहे, तिथं बॉक्स आहे, बॉक्स न करता 2 ला अंडरलाईन करतात. का बरं बाबा? तिथं काय म्हणलंय, तिथं जेवढं दिलंय तेवढं करायचं, आपल्या मड्यावर मनावर काहीही करायचं नाही. आलं लक्षात? तिथं जेवढं दिलंय तेवढंच आपल्याला करायचं. आलं लक्षात? ठीक आहे. तिथं बॉक्स म्हणलंय, बॉक्सच द्या. ही अशी अंडरलाईन असेल, ही अशी अंडरलाईन असेल किंवा हायलाइट करणं असेल, अजिबात नाही. तिथं काय विचारलंय, बॉक्स आहे तर बॉक्सच आपण दिला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला मार्क्स मिळतील. नसेल तर स्पष्ट आपला एक्झामिनर आहे, त्याच्यावर मॉडरेटर आहे आणि त्याच्यावर चीफ मॉडरेटर आहे, सगळे आपल्या चुका काढायलाच बसलेत. त्यांच्या चुकीमध्ये आपण सापडता कामा नये. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय त्या गोष्टी बरोबर तुम्ही उद्या फॉलो करा आणि बरोबर आउट ऑफ मार्क्स घेऊन या. आलं लक्षात? ठीक आहे, ओके. आता बघा काय करायचं आपल्याला, ही जी बॉक्स आहे इथं बॉक्सच करायचंय, है ना? ठीक आहे. 2A मध्ये जे 3 क्वेश्चन असतात, 3 पैकी आपल्याला 2 सोडवायचे असतात, 2च सोडवा, इथे वेळ नका वाया घालू. आलं लक्षात? 2च सोडवा. आलं लक्षात? इथं वेळ वाया घालवू नका. आलं लक्षात? ठीक आहे. त्याच्यानंतर जो 2B आहे त्या 2B मध्ये आता तोंडीच सांगतोय सगळं तुला. जे 2B question आहे त्या 2B question मध्ये किती क्वेश्चन असतात बेटा? 4 क्वेश्चन असतात, है ना? आणि 4 क्वेश्चन झाल्यानंतर त्या सॉरी 5 क्वेश्चन असतात, 5 पैकी आपल्याला 4 सोडवायचे असतात, 4च सोडव. काय करतात माहितीये का पोरं, मला या 2A मधले 3 ऍक्टिव्हिटी तीनच्या तिन्ही येतात म्हणून तीनच्या तिन्ही सोडवतात. आलं लक्षात? 2B मधले, आलं लक्षात, जे क्वेश्चन्स आहेत, हा ठीक आहे, ते सगळे क्वेश्चन्स मला काय होतात की बाबा चारीच्या चारी पाचीच्या पाची क्वेश्चन्स मला येतात म्हणून पाचीच्या पाची क्वेश्चन आपण सोडवतो. आलं लक्षात? अरे तिथे 4 सोडवायला सांगितलंय, 4 सोडवलास तरी बी तेवढेच मार्क पडणार आहेत, 5 सोडवला तरी बी 8च मार्क पडणार आहेत. आलं लक्षात? 4 सोडवलास तरी बी 8च मार्क पडणार आहेत. आलं लक्षात? तिथं काय आपले काय पप्पा नाहीत, काय भाऊ नाही, हा किंवा आपला पेपर चेक करायला जे तू 5 सोडवलास म्हणून तुला 10 मार्क देणार आहेत, अजिबात नाही ना. तिथं जेवढं विचारलं तेवढंच करा, एक्स्ट्रा काही करायला भानगडीमध्ये पडू नका. जेव्हा आपल्याकडे वेळ उरेल, टाइम उरेल, तेव्हा आपण बघूया एक्स्ट्रा सोडवायचं काय, ती मी सांगतोय कुठलं एक्स्ट्रा सोडवायचंय तेही पुढे मी तुला सांगतो. ओके, चल तिसरा क्वेश्चन काय बेटा आपला? तिसरा क्वेश्चन, क्वेश्चन नंबर किती आहे? क्वेश्चन नंबर तिसरा ए. परत हा पण काय ऍक्टिव्हिटी बेसच क्वेश्चन आहे. किती मार्कासाठी असतो बेटा? 3 मार्कासाठी असतो, है ना? ठीक आहे. इथं किती ऍक्टिव्हिटी दिल्या जातात? 2 ऍक्टिव्हिटी दिल्या जातात. जसं आता 2 ऍक्टिव्हिटी जर असतील किती मार्कासाठी आहे? 3 मार्कासाठी आहे. म्हणजे बॉक्स किती असतील? 6 बॉक्स असतील, है ना? ठीक आहे. त्या 6 बॉक्स मध्ये काय करायचंय, जशी ऍक्टिव्हिटी आहे जशा तसं आधी पेपरवरती उतरवायची, एक्स्ट्रा स्टेप असतील तर रफ मध्ये करायच्या, आलं लक्षात? आणि तिथं जे बॉक्स आहेत त्या बॉक्सच्या जागीच ती जशा तशी व्हॅल्यू आपल्याला काय करायची आहे, टाकायची आहे. ओके, ठीक आहे. जसं 2B 2A मध्ये ज्या गोष्टी केल्यात इथं तसंच करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा पुढचा क्वेश्चन जिथं सगळ्यात जास्त स्वातंत्र्य आपल्याला आहे तो क्वेश्चन म्हणजे कोणता? क्वेश्चन नंबर 3B वाला. किती क्वेश्चन्स असतात रे? 4 क्वेश्चन सोडवायचे असतात, 2 क्वेश्चन विचारलं जातं 6 मार्कासाठी, बरोबर आहे ना? आलं लक्षात? इथं 4 क्वेश्चन आहेत, 4 पैकी 2 50% डिस्काउंट आहे, ऑफर चालू आहे. आलं लक्षात? किती टक्के डिस्काउंट आहे? 50% डिस्काउंट आहे, है ना? म्हणजे 4 दिले, 4 पैकी किती सोडवायचे बेटा तुला? 2च सोडवायचे आहेत. याच्यामध्ये एक लक्षात ठेव, आलं लक्षात? याच्यामध्ये 2 क्वेश्चन तुला इझीच असतात, 2 अवघड असतात, असू दे ना, आपल्याला काय करायचे? 2च सोडवायचे. आलं लक्षात? इथं बी ऑर सोडवायच्या भानगडीमध्ये अजिबात जायचं नाही, इथंही वेळ वाया घालवायचं नाही. आता बघ, इथपर्यंत आपला पेपर किती मिनिटामध्ये झाला पाहिजे? इथपर्यंत आपला पेपर फक्त 50 ते 45 ते 50 मिनिटामध्ये इथपर्यंत आपला पेपर झालाच पाहिजे, आउट ऑफ पाहिजे असतील तर. आलं लक्षात? 45 ते 50 मिनिटामध्ये आपला पेपर झाला पाहिजे. आता असं नाही सर बाबा 45 ते 50 मध्ये म्हणलं माझा 1 तासामध्ये होते, कोणाचा 1.5 तासामध्ये होत आहे, कोणाचा 2 तास इथपर्यंत लागतात, काही फरक पडणार नाही. पण मला सांगतोय तुम्हाला आउट ऑफ मार्क्स घ्यायचे असतील तर इथपर्यंत आपला 50 मिनिटापर्यंत इथपर्यंत आपला पेपर झाला पाहिजे. आलं लक्षात? जेणेकरून जो क्वेश्चन नंबर 4 आणि 5 आहे, आलं लक्षात, इथपर्यंत किती मार्काचा होता? 29 मार्काचा आपला पेपर संपतो. या 29 मार्काचा पेपर तुम्ही म्हणाल सर ये क्या है? 29 मार्कापर्यंत तुम्ही म्हणता की बाबा 50 मिनिटापर्यंत झाले पाहिजेत, आणि त्याच्यानंतर जे 11 मार्क आहेत त्या 11 मार्कासाठी आपल्याला तब्बल 1 तास 10 मिनिट द्यायचे आहे, 1 तास 20 मिनिट आपल्याला द्यायचे आहे. असं कसं जमल? हा ठीक आहे, तसंच करावं लागतंय, कारण पुढचे क्वेश्चन जरा कसे असतात, जरा थोडंसं अवघड असतात. आलं लक्षात? जे तुला हॉट्स म्हणतोस, मुळामध्ये हॉट्स ही कन्सेप्टच मला चुकीची वाटते, हॉट्स नाहीतच, तुझ्याच पुस्तकातला आधारित आहे. लक्षात ठेव, पुस्तकाच्या बाहेरचे क्वेश्चन असतात का? असतात. आलं लक्षात? पण पुस्तकावर आधारित असतात का? 110% पुस्तकावर आधारित असतात. आलं लक्षात? ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं माहितीये का, पुस्तकातला जे थिअरेटिकल पार्ट आहे, पुस्तकातले जे काही सॉल्व एक्झाम्पल आहेत, तुझ्या प्रॉब्लेम सेट मधले जे काही एक्झाम्पल आहेत, ते एक्झाम्पल तू जर व्यवस्थित जर केलात तर तुला क्वेश्चन नंबर 4 सुद्धा व्यवस्थित सुटू शकतो. तेवढं आपल्याला करायला पाहिजे. आलं लक्षात? ठीक आहे, चल आता बघ क्वेश्चन नंबर 4 मध्ये किती क्वेश्चन असते रे बाबा? क्वेश्चन नंबर 4 मध्ये ए बी असलं काही नसतं इथं. किती मार्कासाठी? 8 मार्कासाठी सगळ्यात मोठा क्वेश्चन. किती क्वेश्चन असतात? 3. सोडवायचे असतात 2. लक्षात ठेव, आता 3 पैकी 2 सोडवायचे आहेत. याच्यामध्ये काय येतंय? लक्षात, याच्यामध्ये तू लिनियर इक्वेशन बघ, याच्यामध्ये क्वाड्रेटिक इक्वेशन बघ, याच्यामध्ये एपी बघ, याच्यामध्ये स्टॅटिस्टिक बघ. लक्षात? ठीक आहे, या 4 पैकी 2 क्वेश्चन, 2 चॅप्टर येणार म्हणजे येणार. लिनियर इक्वेशन, क्वाड्रेटिक इक्वेशन, लक्षात, एपी आणि स्टॅटिस्टिक, स्टॅटिस्टिक किंवा एपी यावर्षी पडेल. लक्षात, स्टॅटिस्टिक किंवा एपी मला वाटतंय. लक्षात, 2 क्वेश्चन येतील. लक्षात, बघू आता 2 क्वेश्चन म्हणजे त्या चॅप्टर्स मधले येतील असं मला वाटतं. शेवटी आता तुला अभ्यास करायचा, पण या 4 चॅप्टर कंपल्सरी आपल्याला बघून जायचं आहे. लक्षात, इथं सोडवायचंय, इथं थोडासा वेळ आपल्याला द्यायचंय. याच्यामध्ये एक क्वेश्चन तुमच्या पुस्तकातलाच असतो, 2 क्वेश्चन पुस्तकाच्या बाहेरचे असतात, त्याच्यातला एक इझी असतो, एक सगळ्यात अवघड असतो. लक्षात, कधी कधी सगळेच इझी पडतात, है ना? ठीक आहे, तरी बी आपल्याला घाबरून जायचं नाही. या क्वेश्चन मध्ये काय करायचं माहितीये का, या क्वेश्चन मध्ये जेवढं येतंय तेवढं लिहायचंय, अजिबात सोडायचं नाही.